विश्वासाची आणि खात्रीची एकशे पस्तीस वर्षांची परंपरा चिपल कटिसरा. एकशे पस्तीस वर्ष मिरजकर यांच्या सेवेत असलेलं विश्वासाचं आणि खात्रीचं एकमेव ठिकाण चिपल कटिसरा. यांच्याकडे तुम्हाला मिळतील विविध प्रकारचे सोने आणि चांदीचे दागिने. तर आजच तुमच्या फॅमिलीसोबत येथे अवश्य भेट द्या आणि मिळवा सोन्याच्या दागिन्यांच्या मजुरीत पन्नास टक्के सूट. पत्ता मिरज सराफ पट्टा, मिरज. मोबाईल नंबर नऊ नऊ सात पाच आठ शून्य दोन शून्य एक शून्य.
सांगली इथं रेल्वेच्या धडकेनं एकाचा मृत्यू. सांगली शहर पोलीस ठाणे हद्दीमध्ये कलानगर बायपास ब्रिज इथं रेल्वे अपघातात महालक्ष्मी एक्सप्रेसला धडक होऊन अपघातात एका व्यक्तीचा मृत्यू झाल्याची माहिती मिळते आहे. पुरुष जातीचा मृतदेह आढळून आलाय. घटनास्थळी स्पेशल रेस्क्यू फोर्स, सांगली शहर पोलीस ठाण्याचे पोलीस कर्मचारी, अधिकारी येऊन पाहणी करून स्पेशल रेस्क्यू फोर्सच्या मदतीनं मृतदेह सांगली शासकीय रुग्णालय इथं पाठवण्यात आलाय. मयत व्यक्तीचं नाव दत्तात्रय अण्णा जंगम, वयवर्ष ऐंशी असं असून राहणार लक्ष्मी नगर असं असून घरातून जेवण करण्यासाठी बाहेर पडले असता रेल्वे अपघातात मृत्यू झाला असून पुढील तपास सांगली शहर पोलीस ठाणे करत आहेत. स्पेशल रेस्क्यू फोर्स आपत्कालीन पथक सांगली, कैलास वडर, सचिन माळी, शिवराज टेकाळे, राजू मोरे, महेश गव्हाणे, स्वप्नील धुमाळ, अमीर नदाफ, सागर जाधव इत्यादी घटनास्थळी उपस्थित होते.
दिनांक वीस रोजी अकराच्या सुमारास महालक्ष्मी एक्सप्रेसला धडक होऊन अपघात होऊन एका व्यक्तीचा मृतदेह आढळून आला होता. ही माहिती सांगली शहर पोलीस ठाण्यास कळवता, रेल्वे पोलिसांना कळवता घटनास्थळी येऊन घटनेचा पंचनामा करून मृतदेह शासकीय रुग्णालयात पाठवण्यात आला. मयत व्यक्ती लक्ष्मीनगर येथे रहिवासी असल्याचे माहिती मिळाली होती, परंतु माहिती मिळताच नातेवाईकांना संपर्क करून मृतदेहची ओळख पटली असून शासकीय रुग्णालयामध्ये मृतदेह पाठवण्यात आला.